मंडळी, कितीही अनपड बाईची जात असू दे, कितीही शाळेची पायरी चढलेली नसली ना तरी सुद्धा जर का नवऱ्याने 500-500 रुपयाचा नोटाचा बंडल हातात आणून दिला, ती हिशोब चुकीचा सांगते का? मोजताना कमी जास्त नोट होतात का? अहो 100% अप टू डेट बरोबर आकडा सांगणार म्हणजे सांगणार का नाही? ते कुठं शिकाय गेलं का? आता प्रत्येक मुलगी, प्रत्येक मुलगा, प्रत्येक महिला सुशिक्षित आहे, शिकल्या सवरलेली आहे. पण पहिला काळ आपली आई, आपली आजी शिकलेल्या नव्हत्या, पण पैसे मोजायच्या बाबतीत एक नंबर होत्या का नाही? एक नंबर. तिकडं आपलं डोकं फास्ट चालतं आणि भारी चालतं इकडं. आणि त्याच्यासाठी सोपा अभंग आहे बरं का. काय सांगतात? जगी ऐसा बाप व्हावा, वंश त्यांचा मुक्तीस जावा. इथं असा बाप जन्माला यावा की बापाच्या कर्तृत्वाने अख्ख्या वंशाला मोक्ष भेटावा. इथं बाप बसलेला आहे आणि आई मंडळी तुम्ही, बरोबर का? संन्यासी बिन्यासी नाही ना कुणी? हा, म्हणजे तुम्हाला अनुभव असेल. ते वडिलांच्या विषयी बोलताना असं सांगतात, बापाचं कर्तृत्व एवढं महान असावं की बापाच्या कर्तृत्वाने अख्ख्या वंशाला मोक्ष भेटेल. तुम्ही बाप मंडळी, तुम्हाला विश्वास आहे का आपल्या कर्तृत्वाने किंवा आपल्या कर्माने अख्ख्या वंशाला मोक्ष भेटेल? किती जणांना खात्री आहे? आहे का? वंश जाऊ द्या, आपल्यालाच मोक्ष भेटेल हा तरी विश्वास आहे का? पाहिजे ना विश्वास. त्याप्रमाणे कर्म भारी झालं पाहिजे. ते सांगतात, जगी ऐसा बाप व्हावा, वंश त्यांचा मुक्तीस जावा. पुढे जाऊन सांगतात, पोटी येता हरले पाप, ज्ञानदेवे माय बाप. ज्ञानदादा, निवृत्तीदादा, सोपन काका, मुक्ताबाई यांच्यासारखे रत्न विठ्ठलपंत आणि रुक्मिणी माता यांच्या पोटी जन्माला आले. वास्तविक पाहता अगोदर गृहस्थाश्रम, नंतर संन्यास, पुन्हा गृहस्थाश्रम. चार लोकांनी नावं ठेवली. आजही आपल्याला नावं ठेवतात ना. आपल्याकडून जर एखादा प्रॉब्लेम झालाच, एखाद्याने काही दिवसापूर्वी माळ घातली, पुन्हा कोविड आला, माळ काढली, आज परत घातली, लोक काय म्हणतात? बावळट ते, सारखंच घालते सारखंच काढते, म्हणतात का नाही म्हणतात? तसंच त्याही काळात घडलं. काल गृहस्थ आश्रम, नंतर संन्यास, पुन्हा गृहस्थ आश्रम, चार दोन लोकांनी नावं ठेवली. पण जेव्हा ज्ञानदादा, निवृत्तीदादा, सोपन काका आणि मुक्ताबाई सारखे रत्न त्यांच्या पोटी जन्माला आले, तेव्हा त्यांच्या कर्मावरती पडदा पडला, विसरली लोक. आणि लेकरांचं कर्तृत्व एवढं महान झालं की पोरांच्या कर्तृत्वाने आईबाबांना ओळखायला लागले. पोटी येता हरले पाप, ज्ञानदेवे मायबाप. मग ज्ञानदादा, निवृत्तीदादा, सोपान काका, मुक्ताबाई यांच्यासारखे महान रत्न आहेत. त्यांना विचारलं, तुम्ही या भजन मार्गाकडे कसे, तुम्ही या परमार्थाच्या राजमार्गाकडे कसे बाबा? तेव्हा त्यांनी सांगितलं, मुळी बाप होता ज्ञानी, तरीचा मी लागलो ध्यानी. आमचा बाप विद्वान होता, ते ज्ञानी होते, भारी भगवंताची भक्ती होते, म्हणून आम्ही आज भक्तीच्या राजमार्गाकडे आहोत. श्रेय जातो कोणाला? बाबांना. म्हणून तुकोबाराया सांगतात, देवा तुला मला काहीतरी द्यायचंयच ना, द्यायचंय ना, आता मागा मागा म्हणताय म्हणून मागतोय, द्यायचंय ना, मग असं मला काहीतरी दे की तुका म्हणे मी पोटीचे बाळ, माझी ब्रह्मीची पूर्वाव्याळ. देवा तुमच्या पोटचं मी लेकरू आहे, माझी एकच इच्छा आहे, इथं आदर्श व्रत बाप जन्माला यावा, एवढंच मला दे, बस बाकी काही नको. हा अभंगाचा भावार्थ. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विषय ऐका पुढचा. एका पिताश्रींच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आपण एकत्र आहोत. आता प्रत्येक घरी आणि प्रत्येक गावागावात, वाडी वस्तीवरती प्रत्येक जण आईचं आणि बाबांचं प्रथम पुण्यस्मरण किंवा वर्षश्राद्ध घालतात. मला सांगा, वर्षश्राद्ध का घालतात, का करतात वर्षश्राद्ध? आता माईक सिस्टम वाल्याला काही काम नाही म्हणून ते बिचारे इथं आलंय का? पाहुण्या रावळ्यांना काही काम नाही म्हणून तुम्ही इथं आलात का? आम्हाला काही काम नाही म्हणून आम्ही आलो का? नाही. त्याच्या पाठीमागचं कारण आहे का? वर्षश्राद्ध प्रथम पुण्यस्मरण का साजरं करतात? आज ठीक 12 वाजता या पिताश्रींचा जीवात्मा भगवंताच्या दरबारात पोहोचतोय. तिथं गेल्यास नंतर त्यांना अख्ख्या आयुष्याचा हिशोब द्यायचा आहे. हिशोब कसला द्यायचा आहे? किती घरं बांधली हे नाही सांगायचं, किती गाड्या घेतल्या हाही हिशोब नाही द्यायचा, किती बायका केल्या, किती मुलांना जन्म दिला हा हिशोब नाही द्यायचा. हिशोब द्यायचा आहे परमार्थ किती केला, हिशोब द्यायचा आहे पुण्य किती केलं, पाप किती केलं, चांगले किती वागलात आणि वाईट किती वागलात, हा हिशोब द्यायचा. लक्षात ठेवा, आज त्यांचा फोटो तिथे आणि आज समोर दुसरी मंडळी बसले आपण येत हे की नाही, पण एक दिवस असा असणार आहे आपला फोटो तिथे आणि समोर दुसरी मंडळी येत. ही वेळ आपल्यावरती येणार आहे. आज त्यांच्यावरती ती वेळ आहे. भगवंताच्या दरबारात गेल्यानंतर पाप आणि पुण्य या दोन गोष्टीचा हिशोब द्यावा लागतो. आज ठीक 12 वाजता त्यांचा जीवात्मा भगवंताच्या दरबारात पोहोचतोय, तिथं हिशोब द्यायचा आहे. आणि हा हिशोब देताना पुण्य जर जास्त भरलंच तर स्वर्गाची प्राप्ती असते, पाप जर जास्त झालंच तर नरकाची प्राप्ती असते, आणि पाप पुण्य समान झालंच तर पुन्हा माणसाचा देव भेटतो.
मान्य? पण किती जणांना विश्वास आहे आपलं पाप पुण्य समान होणार आणि आपल्याला पुन्हा माणसाचा देह भेटणार? काय खात्री? इच्छा आहे का कोणाची पाप करायची? आहे का तुमच्यापैकी कोणाला वाटतं का आपल्या हातून पाप व्हावं? अजिबात नाही वाटत. पण पाप झाल्याशिवाय राहतं का? राहतं का? उदाहरण सांगते ऐका महिला मंडळी, तुमच्या जवळचा जवळचा विषय सांगते तुम्हाला. सकाळी पटकन सकाळी लवकर उठलं, घरातली कामं आवरती, आवरलं आवरली आवरली, सगळं काही उरकलंय, गडबड, आता रानात जायचंय, सगळं उरकलं आणि तेवढ्यात एखादा भिक्षुक किंवा भिकारी अर्धी कोर मागण्यासाठी आपल्या दारात आला. एवढी गडबड आहे, सगळं उरकलंय, डोक्यात लय व्याप आहे, निघायच्या टायमिंगला ते दारात आलं, तुम्हाला राग येईल का बरं वाटेल? एवढी गडबड आहे ना, आता हे कुठून आलं बाया? पटकन घरात जाणार, भाकरीचं टोपलं घेणार, त्याच्यातली अर्धी कोर एखादी भाकर उचलणार आणि अशी देताना तुम्ही नुसती भाकर नाही दिली, काय काय दिलं? राग, द्वेष ह्या गोष्टी पण दिल्या. मग देवाच्या बाबतीत असं आहे, तुम्ही एका हाताने देताना देव 10 हाताने देतो. एका भाकरीच्या 10 भाकरी देवाने दिल्या, पण राग राग केला होता का तो सुद्धा 10 पटीने दिला पुन्हा. मग ते पुण्य झालं का पाप झालं? इच्छा आहे का पाप करायची? अजिबात नाही. पण चुकून काय ना होतंय का नाही? हा हिशोब देताना लक्षात ठेवा, भगवंताच्या दरबारात पुण्य जर जास्त भरलं तर स्वर्गाची प्राप्ती आहे, पाप जास्त झालं तर नरकाची प्राप्ती आहे, आणि पुण्य जास्त झालं तर स्वर्गाची प्राप्ती आहे. मग आपल्याला तिथं जाताना प्रत्येक वेळी पाप पुण्य समान होईल काही खात्री नाही, आणि माणसाचा देह भेटेल काही विश्वास नाही. मग आता माणसाचा देह आपल्याला भेटलेला आहे, आपलं पाप पुण्य समान झालेलं आहे, ज्याच्यासाठी देह दिला त्याच्यासाठी वापराय काय हरकत? आज ज्याच्यासाठी आता आम्ही येत इथं आलो, कशासाठी आलो? कीर्तन करण्यासाठी. ह्या मुली टाळ वाजवण्यासाठी, गायक वृंद गायन काम करण्यासाठी, हे पकवाज वाजवण्यासाठी. कशासाठी आलो तुम्ही? कुठून आलं? पुण्यावर ना आलंय. कशाला? पकवाज वाजवायला. पण इथं येऊन जर न वाजवता आतमध्ये हे करत बसला असतं तर तुम्ही काय म्हणता? बावळट दिसतंय ना ते. अहो का ज्याच्यासाठी आलो ते न करणं चुकी बरोबर? तुम्ही बोलते हो बरं का, नाही तर एकटी मी बडबड करते आणि तुम्ही तोंडाकडे बघताय. परिस्थिती अशी आहे, आमच्या इकडे ना माणूस गेला ना मग उचलतात. तुमच्या इकडे कसं आहे? हा तसंच आहे ना? हा मग जरा समजून घ्या मला, मी बडबड करते आणि तुम्ही तोंडाकडे बघताय, कळतंय ना मी काय बोलते ते? हा सांगायचं तात्पर्य, ज्याच्यासाठी आपल्याला देह दिलाय त्याच्यासाठी वापरला पाहिजे, एवढंच कळू द्या. हा अनमोल किमतीचा देह भगवंताने आपल्याला दिला. हा देह नेमका दिला कशासाठी बाबा?
देवे दिला देह भजना गोमट, देवे दिला देह भजना गोमट, देवी दिला देह
भजन गोमाता.
देवी दिला देह भजना गोमटा. देवी दिला देह भजना गोमटा. देवी दिला देह भजना गोमटा.
देवी दिला देह भजन गोमाता. देवी दिला देह भजन गोमाता.
हा तोया झाला फाटा बादगेचा, तोया झाला फाटा बादगेचा.
तोया झाला फाटा बादिके. तोया झाला फाटा बादिकेचा.
तोया झाला फाटा बादगेचा, बादगे. तोया झाला फाटा बादगेचा.
तोया झाला फाटा बादिकेचा. तोया झाला फाटा बादिकेचा.
देवी दिला देह भजना गोमाता. देवी दिला देह भजना गोमाता. भजना गोमाता. देवी दिला देह भजना हात पाय कान, हात पाय कान, कान.
इंद्रिय हात पाय कान, हात पाय कान.
डोळे मुख हो, डोळे मुख हो, मुख हो, बोलाया वचन, बोलाया वचन.
डोळे मुख हो, बोलया वचन, बोलया वचन.
जेणे तू जोडीसी, जेणे तू जोडीसी नारायण, नारायण.
तेने तू जोडीसी नारायण, जोडीसी नारायण.
नासे जीव पण भवरोगा.
पण भवरोगा. नासे जीवन.
इंद्रिय, इंद्रिय, हात पाय कान, हात पाय कान.
इंद्रिय हात पाय कान, हात पाय कान.
इंद्रिय, हात पाय कान, हात पाय कान.
इंद्रिय हात पाय कान, हात पाय कान.